you वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने संत भूमी मराठ्यामध्ये मराठवाड्यामध्ये नैसर्गिक प्रचंड का आपत्ती आलेली आहे त्यामुळे ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी घेऊन येत आहे कारण यापूर्वी दुष्काळाने वगैरे आपत्ती आली तर शेतकरी आत्महत्या करत होते याचा जुना इतिहास पाहून मला आम्हाला वारकरी साहित्य परिषदेला असं वाटलं की आपली संतभूमी आहे ती पवित्र भूमी आहे की पांढुरंगाची ज्ञानोबादू खोबांच्या विचाराचे पाईक असले भूमी आहे पायिक असलेल्यांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये नैराश्यातून नैसर्गिक आपत्तीतून आर्थिक कारणातून सामाजिक टोचणीतून कुणीही आत्महत्या शेतकऱ्याने नाही केली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही तमाम वारकरी संप्रदायाचे पाईक असले मानवांना सगळ्या बांधवांना ज्ञानोबा तो शपथ देतो की कुठल्याही परिस्थितीत आपल्या बांधवांनी आत्महत्या नाही केली पाहिजे यासाठी आम्ही आठ जिल्ह्यामध्ये आता ती शपथविधीचा कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर गावोगावी आणि वारडा वारडात आम्ही महिला दिंड्या काढू आणि समाजाला सांगू की तुम्ही जो मानसिक छळ एखाद्याचा होत असेल तर तो टाळा आणि त्याला आधार द्या त्याला आधार देऊन धीर ते कारण साई येतो नारायण या भूमिकेतून सहकार्य करा आणि आनंद निर्भय असो बलते काही सुख दुख कामा नाही चाल या भूमिकेतून सचंदी जीवन जात जीवन परत मिळत नाही बायका मुलं सासू सासरे आई वडील वाऱ्यावर सोडू नको आणि आपल्या आबला महिलेला निराधार करू नको हे सांगण्यासाठीची शपथ आम्ही आज वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून घेत आहोत लोकांचा सहभाग कसा आहे वारकरी संप्रदायात ज्ञानोबा तुकोबा आणि सामाजिक भान म्हटल्यानंतर अत्यंत मोठ्या उत्साहाने सगळे सहभागी होत आहेत आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हा विषय घराघरापर्यंत जात आहे की यापुढे संत मराठवाड्यात असं मराठवाड्याला मा फासला गेला नाही पाहिजे एके आपला बांधव आत्महत्या नाही केला पाहिजे हे पत्रकार वारकरी यांच्यातून मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे धन्यवाद या माध्यमातून सरकारला काय इशारा देणार सरकारला एवढंच सांगेल की तुकोबर यांनी सोळाव्या शतकात स्वतःच स्वतःच्या मालकीचं कर्ज माफ केलं होतं हा तर जनतेचा पैसा आहे टॅक्समधून येणारा आणि त्यातून या निराधार शेतकऱ्यांना तातडीनं आधार द्या कर्जमुक्ती करा आणि त्यांना परत जगण्यासाठी प्रोत्साहन द्या आणि त्याच्यापेक्षा आम्ही आमची भूमिका एवढेच सरकारला सांगेन पण आमची भूमिका आहे की समाज मंजूर धरून मराठवाड्यातल्या सर्व नागरिकांनी आणि विशेष वारकऱ्यांनी ही जबाबदारी सुचलायची आहे की कोणी आत्महत्या अडचणीतून नाही केला पाहिजे रामकृष्ण आधारपिंडी आपल्या नांदेड शहरामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये काकांनी त्याची दक्षता घेऊन या वारकरी किंवा आपल्या शेतकरी मंडळी भक्ताने आत्महत्या न करू नये यासाठी काकांनी आपल्या ना विनंती आहे शिवाजी महाराज कुठे कुठे येणारी ट्रॅफिक ही हजिराबाद वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक विठेल पाटील काकाजी यांच्याकडे येऊन यांच्या आमचं सरकार सगळ्या